आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी S B Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस झिरो आठ ब्याण्णव तीस, सत्तर एकोणऐंशी सतरा एकाहत्तर सत्याहत्तर. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
जत तालुक्यात एकाच रात्री तीन घरफोड्या झाल्याने उडाली खळबळ. सांगली जिल्हा जत तालुका सोन्याळ गावात एकाच दिवशी तीन घरफोड्या झाल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुसार सोन्याळ गावात तीन ठिकाणी घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. चोरांनी घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन रात्री एक ते दोनच्या दरम्यान घरात घुसून चोरी केल्यामुळे एकच खळबळ झाली आहे. याची माहिती तात्काळ उमदी पोलीस स्टेशन येथे देण्यात आली असून घटनास्थळी उमदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी पोलीस कॉन्स्टेबल माने व नरडे यांना घेऊन तात्काळ घटनास्थळी पाहणी केली असता चोरांनी घराचे कुलूप तोडून आत शिरून घरातील पेटीमध्ये ठेवलेली रक्कम व लॉकरमध्ये ठेवलेले सोने लंपास झाल्याची माहिती मिळाली आहे. या झालेल्या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरी करून जात असताना तेथील एका सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. या घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस स्टेशन मार्फत केला जात आहे. उमदी पोलीस स्टेशन कडून मिळालेल्या माहितीच्या आधारे star one news vartman, Jat तालुका प्रतिनिधी हुलगाप्पा शिंदे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.